लक्ष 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 लक्ष.
डॉक्टर सचिन देवरे यांनी आपल्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी मानले शुभचिंतक यांचे आभार. प्रत्येक वाढदिवसागणिक तुमच्या यशाचा आभाळ अधिकाधिक विस्तारित होत जावो. तुमच्या समृद्धीच्या सागराला किनारा नसावा. तुमच्या आनंदाची फुलं सदैव बहरलेली असावीत. आपले पुढील आयुष्य सुख, समृद्धी आणि ऐश्वर संपन्न हो, हीच सदिच्छा. वाढदिवसाच्या डॉक्टर सचिन देवरे आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष तथा नाशिक पोलीस आयुक्त शांतता समिती सदस्य डॉक्टर सचिन देवरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा शनिवारी दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा ते दहा या वेळेत साईराम क्लिनिक, राव हॉटेल चौफुलीजवळ, नमन हॉटेलच्या समोर, पेठ रोड, नाशिक या ठिकाणी सर्व नातेवाईक, मित्र परिवार आणि डॉक्टर परिवार यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर सचिन देवरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर सचिन देवरे यांनी देखील सर्वांचे आभार व्यक्त करत आपले मनोगत व्यक्त केले.
अ, पंचवटील मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आणि आमचे मोठे बंधू डॉक्टर सचिन देवरे यांना माझ्याकडून आणि माझ्या सर्व ग्रुपकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आमचे मित्र डॉक्टर सचिन देवरे सरांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे. ते स्वतः उच्च शिक्षित होऊन आणि आपल्या वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून अनेक गरजू रुग्णांची सेवा ज्यांनी केली आहे, त्यासोबत पोलीस बांधवांसाठी अतिशय उत्तम काम ज्यांनी उभं केलंय, त्याचे तरुण सहकारी सचिन देवरे सरांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या आयुष्यात अशाच प्रकारे आनंदाचे अनेक दिवस येवो, त्यांच्या हातून या नाशिकची सेवा घडत राहो, एवढी सदिच्छा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
पी एम एचे अध्यक्ष आमचे लाडके मित्र सचिन भाऊ देवरे, आज त्यांचा जन्म वाढदिवस. त्यांना आमच्या साई समर्थ हॉस्पिटलच्या सर्व स्टाफ आणि डॉक्टरांतर्फे खूप खूप शुभेच्छा.
पी एम एचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर सचिन भाऊ देवरे यांना स- साई समर्थ हॉस्पिटल पंचवटी व श्रीजी मेडिसिटी हॉस्पिटल मुंबई नाका यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व त्यांच्या भावी वाटचालीस अ, आमच्याकडनं शुभेच्छा. धन्यवाद.
आमचे दाजी पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिनजी देवरे यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा साईराम क्लिनिक इथे मोठ्या उत्साहात साजरा झाला. खरं तर प्रभागातील एक बुलंद आवाज म्हणून त्यांच्याकडे आम्ही सगळे बघतो.
त्यांच्या हातून अशीच रुग्णसेवा घडत जाओ व आमच्यासारख्यांना बळ देव. समस्त पिंगळे परिवाराकडून, समस्त मखमलाबाद म्हसरूळ परिवाराकडून त्यांना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. Thank you.
Nashik शहरातील सर्व डॉक्टर्सचे सेवियर म्हणून ओळखले जाणारे आणि आमच्या सर्व डॉक्टर्सचं एक बुलंद असं नेतृत्व डॉक्टर सचिन देवरे सर यांचा आज वाढदिवस आहे. मी महत्त्वाने सांगू शकतो की या नाशिकमधील कोणत्याही डॉक्टरांना रात्री अपरात्री कधीही मदत लागली तर हक्काने धावून येणारा हा आमचा नेता आणि हे आमचे पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन देवरे सर हे ज्याप्रमाणे डॉक्टरसाठी धावून येतात, ज्याप्रमाणे डॉक्टर्सला मदत करतात, त्याचप्रमाणे सर्व समाजातील नागरिकांसाठी ते सदैव कार्यरत असतात. या श्री साईराम क्लिनिकच्या माध्यमातून देखील नवरात्रीमध्ये सर्व महिला भगिनींना मोफत असा उपचार या ठिकाणी सरांच्या मार्फत केला जातो. सर्व ठिकाणी मोफत वह्या वाटप, वृक्षारोपण, त्याचबरोबर विविध आरोग्य शिबिरं घेऊन सर आपल्या सामाजिक बांधिलकीची जपणूक या ठिकाणी करत असतात. आणि अशा या सरांचा आज वाढदिवस. आम्ही आमच्या सर्व पंचवटी मेडिकल असोसिएशनच्या वतीनं आमच्या अध्यक्षांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. येत्या काळात सरांच्या हातून मोठं असं सामाजिक काम या ठिकाणी उभं राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. सरांच्या सर्व इच्छा आकांक्षा आई तुळजा भवानी पूर्ण करो अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज माझ्या वाढदिवसा दिवशी नाशिक शहरातील सर्व माझे सहकारी मित्र, डॉक्टर्स वर्ग आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्व मित्रपरिवार यांनी इथे उपस्थित राहून आज मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी माझ्या पूर्ण मित्रपरिवाराचे मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या शुभेच्छांनी मला मनोबल भे- मनोबल मिळून मी यापुढे अशीच समाजसेवा करत राहील असे आज आश्वासन देतो. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, लक्ष न्यूज, नाशिक.